आता साई साई प्रेरणा महिला गोविंदा पथक यांनी तयारी घ्यायची आहे.
आणि नक्कीच पुरुष गोविंदा पथक जे इथे आले असतील त्यांनी आपली नाव नोंदणी या ठिकाणी करायची आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला भव्य दिव्य असा स्टेज उभारला आणि त्या ठिकाणी नाव नोंदणी केली जात आहे, तर त्या ठिकाणी आपली नाव नोंदणी करायची आहे, सगळ्यांना विनंती आहे. दरम्यान साई प्रेरणा महिला गोविंदा पथक आंबेपूर पेझारी यांच्यामार्फत या ठिकाणी चार थराची सलामी देण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. आपण त्यांना शुभेच्छा देत आहोत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे चार थरांची सलामीसाठी आणि हा गोविंदा पथक या ठिकाणी तयार आहे. तर नक्कीच प्रेक्षकांनी या सगळ्यांनी याचा आस्वाद घ्यायचा, आनंद घ्यायचा आहे. आणि हा गोविंदा पथकानंतर इथे आलेल्या आणखीन जे गोविंदा पथक आहेत त्यांनी आपली नाव नोंदणी या ठिकाणी करायची आहे कृपया.
या ठिकाणी विघ्नहर्ता महिला गोविंदा पथक पेझारी यांनी तयारी
तसेच भैरवनाथ मंडळाचे उपाध्यक्ष साई राम म्हात्रे या ठिकाणी उपस्थित, त्यांना विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे. आपल्या मुख्य जो मंच आहे त्या मंचावर त्याची तुम्हाला विनंती आहे.
साई प्रेरणा
पाहूया यांचा प्रयत्न आहे चार थरांचा आणि चार थराचा प्रयत्न या ठिकाणी साई प्रेरणा गोविंदा पथक आंबेपूर यांच्या माध्यमात होत आहे.
सलामीचा
आणि नक्कीच
आणि जवळजवळ प्रयत्नांना यश आलेलं आहे.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांच्या माध्यमातून. सुंदर अशी चार थराची त्यांनी ग्वाही दिली होती, चार थराची सलामी या ठिकाणी त्यांनी दिली आहे. आणि एकदा जोरदार डीजेच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांनी जल्लोष करायचा आहे. आणि या संघाला विनंती आहे की आपला जल्लोष झाल्यानंतर लगेच स्टेजवरती येऊन आपण आजचा जो पारितोषिक आहे ते स्वीकारायचा आहे.
समोर जो महिला गोविंदा पथक चाललेला आहे त्यांनी कृपया स्टेजकडे येऊन आपण आले.